नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मिलिंद निफाडकर. आमच्या कंपनीचं नाव आहे ओकामी बायोसायन्स प्रायव्हेट लिमिटेड. आम्ही दुधाच्या जनावरांकरता आणि इतर जनावरांकरता काही प्रॉडक्ट डेव्हलप केलेले आहेत. आज मी तुम्हाला एका प्रॉडक्टची माहिती सांगणार आहे ज्याचं नाव आहे जोडी नंबर 1. हा प्रॉडक्ट आहे तो खास आम्ही शर्यतीच्या बैलांकरता आणि इतर बैलांकरता तयार केलेला आहे, ज्याच्यायोगे आपल्याला आपल्या बैलाला बरेच फायदे होऊ शकतात. साधारण 3 वर्षापूर्वी आम्ही हे प्रॉडक्ट डेव्हलप करायला सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही जेव्हा आमचं प्रॉडक्ट बनवलं तेव्हा आमच्यामध्ये असा विचार होता की जसं आपण बॉडी बिल्डिंगवाले लोकं घेतात तशा प्रकारचं एक प्रॉडक्ट आपल्या बैलांकरता बनवावं, कारण त्याच्यामुळे त्यांना त्याचा निश्चित शर्यतीकरता फायदा होऊ शकेल. तर 3 वर्षापूर्वी आम्ही एक आमचं प्रॉडक्ट बनवलं, नाव त्याला जोडी नंबर 1 दिलं आणि त्याची पहिली ट्रायल आम्ही ह्याच बैलावरती केलेली होती, गुरु याच्यावरती. आणि त्यावेळेला आम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट आले. त्याच्यामुळे त्याची चपळता वाढली, त्याचा स्टॅमिना वाढला आणि मग त्याच्यापासून आम्हाला हुरूप येऊन मग आम्ही त्या प्रॉडक्टला अशा प्रकारे डेव्हलप केलं की त्याच्यामुळे बैलाला अधिकाधिक फायदा होईल. कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना कळलं की इम्युनिटी महत्त्वाची आहे आणि नुसतंच म्हणजे ताकद असून फायदा नाही, पण त्याच्याबरोबर तुम्हाला रोगाची प्रतिकारशक्ती आली पाहिजे. तर या सगळ्याचा आम्ही विचार पूर्ण केला की आपल्या प्रॉडक्टमध्ये हे सगळं कसं घेता येईल. त्यानुसार आम्ही याच्यामध्ये विविध पदार्थ टाकलेले आहेत, जसे मिनरल्स आहेत, विटॅमिन्स आहेत, प्रोबायोटिक्स, याच्यामुळे त्यांचं पाचन चांगल्या प्रकारे होतं. त्याच्याबरोबरीने आम्ही त्याच्यामध्ये प्रोटीन्स घातलेले आहेत, अमायनो ॲसिड्स घातलेले आहेत. आपल्या बॉडी बिल्डिंगकरता किंवा स्नायू चांगल्या प्रकारे डेव्हलप होण्याकरता आता काही खास प्रकारचे अमायनो ॲसिड्स लागतात, ती आम्ही सगळी याच्यामध्ये घातलेली आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये काहीही कुठल्याही प्रकारचे हार्मोन्स किंवा केमिकल्स नाही आहेत. सगळं जे काही घातलेलं आहे ते पूर्णपणे नॅचरल आहे. तर गेले 2 वर्ष आम्ही ह्याला पूर्ण डेव्हलप करायला जवळजवळ वर्ष घेतलं. ह्या गुरुला आम्ही ते खायला घातलं, त्याच्यामुळे त्याचं कसं काय डेव्हलपमेंट होतं ते आम्ही बघितलं, पुन्हा त्याच्यामध्ये बदल केले. अशा प्रकारे पूर्ण एक वर्षभर डेव्हलप केल्यानंतर आम्ही आमचा पहिला प्रॉडक्ट व्हिडिओ रिलीज केला, ज्याच्यामध्ये आम्ही याची माहिती दिलेली होती. त्यामुळे आता ते त्याला खूप चांगल्या प्रकारे तुमचा प्रतिसाद मिळाल्यामुळे मग आम्ही ते प्रॉडक्ट बाहेर विकायला सुरुवात केली आणि गेले 2 वर्ष पुन्हा आम्ही याच्यावरती कंटिन्युअसली काम करत आहोत. त्याच्यामध्ये त्याला फ्लेवर घातला आहे, त्याच्यामध्ये इतर काही गोष्टी घातल्या ज्याच्यामुळे अधिकाधिक त्याचा फायदा कसा होईल. तर याचा फायदा तुमच्या जनावराला कसा होईल, आम्ही लहान वयामध्ये तुम्ही जर त्याला सुरुवात केलीत 9 ते 12 महिन्याच्या काळामध्ये, तर सुरुवातीपासून त्याची डेव्हलप अतिशय चांगल्या प्रकारे होते. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा स्टॅमिना वाढतो. त्यामुळे लागोपाठ जेव्हा शर्यती त्यांच्या केल्या जातील तरी तिन्ही शर्यतीमध्ये तुम्हाला सेम त्याचं टायमिंग मिळेल. नाही तर कसं होतं, पहिल्या शर्यतीत तुम्हाला एक टाईम मिळालं, दुसऱ्या शर्यतीत त्याला दम लागल्यामुळे त्याला कमी जास्त वेळ लागायला लागतो. पण हे दिल्यानंतर आमच्याकडे असा रिपोर्ट आहे लोकांनी सांगितलेला की 3-3 शर्यती जरी एका दिवसात करायला लागल्या तरी त्यांना सेम टाईम मिळाला. म्हणजे त्याच्यामुळे त्याचा स्टॅमिना चांगल्यापैकी वाढला आहे, त्याची रिकव्हरी जी होते ती खूप चांगल्या प्रकारे होते, त्याची चपळता वाढते, तो वेगाने पळू शकतो, त्याच्या स्नायूंची आता हा बघा तुम्ही ह्याचे स्नायू किती तुम्हाला छान साईड प्रोफाईलमध्ये तुम्हाला दिसतील. तर त्यामुळे ते डेव्हलप झाल्यामुळे त्याला तो थकत नाही, त्याचे रिपेअर खूप चांगल्या प्रकारे होतं स्नायूंचं, त्याच्यामुळे ते पुढच्या शर्यतीकरता पुन्हा तयार असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची इम्युनिटी वाढते. कारण ज्या वेळेला आम्ही याच्यावरती सुरुवातीला प्रयोग केले त्यावेळेला असं आम्हाला आढळलं होतं की लंपीचा प्रसार इकडे थोड्याफार प्रमाणात होत होता, पण ह्या गुरुला आम्ही ते त्यावेळेला खायला घालत असल्यामुळे त्याला त्याचा लंपीचा त्याच्यावर काही परिणाम नाही झाला. म्हणजे हा आमच्याकडे असा पुरावा आहे की ज्याच्यामुळे आम्ही खात्रीपूर्वक सांगू शकतो की रोगांपासनं पण तुमच्या जनावराला किंवा तुमचा जो बैल असेल त्याला संरक्षण मिळतं आमचं प्रॉडक्ट खायला घातल्यामुळे. तर आता हा जो प्रॉडक्ट आहे त्याला आम्ही ॲक्च्युली प्राण्यांकरता असलेला च्यवनप्राश असं म्हणतो. जसं च्यवनप्राश माणसामध्ये तुम्ही दिल्यानंतर जसे चांगले त्याचे परिणाम तुम्हाला दिसून येतात, तसे या जनावरांवरती आम्हाला त्याचे चांगले परिणाम दिसून आलेले आहेत, म्हणून त्याला आम्ही च्यवनप्राश असं म्हटलं आहे. तर च्यवनप्राश का, तर त्याच्यामुळे जसे आपल्याला माणसामध्ये इफेक्ट दिसत तसे इकडे दिसलेत. जसं की पहिले त्याला सर्वप्रथम भूक लागते आणि त्याला आपण जे खायला देतोय त्याचं कंप्लीट त्याला पचन होऊन त्याचं कंप्लीट त्याला अंगी लागतं. कारण ह्याच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे जसे सूक्ष्मजीव त्याच्यामध्ये घातलेले आहेत त्याच्यामुळे तुम्ही जे काही खायला घालता, जास्त खायला घातलं तरी त्याचं संपूर्ण पचन होतं आणि त्याच्यामुळे ते पूर्ण त्या जनावराच्या अंगी लागतं. आणि त्याच्यामुळे मग त्याचे पुढचे परिणाम असे होतात की त्याची एक तर चपळता वाढते, त्याच्या स्नायूंची चांगली वाढ होते, त्याचा स्टॅमिना वाढतो, त्याच्यामुळे 2-3 शर्यती करूनसुद्धा त्याला अजिबात दम लागत नाही. जसं मी सांगत होतो तुम्हाला की च्यवनप्राशमुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या जनावर किंवा आपलीसुद्धा आपली इम्युनिटी वाढते. इम्युनिटी वाढल्यामुळे आपल्याला जो स्पीड वाढलेला आपण जेव्हा आपण म्हणतो तो त्याचा शेवटचा एंड रिझल्ट ज्याला म्हणू आपण किंवा शेवटचा त्याचा फायदा आहे. पण त्याच्याबरोबरीने त्या जनावरांमध्ये जे फरक झालेले आहेत, जसं की त्याची इम्युनिटी वाढली, त्याचं डायजेशन वाढलं, भूक वाढली, त्याचं कंप्लीट पचन झालं अन्नाचं, त्याच्यामुळे त्याच्या मसलची डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे होते आणि त्याचा शेवटचा परिणाम म्हणून तुम्हाला त्याचा स्पीड वाढलेला दिसतो. पण हे सगळे इफेक्ट आतमध्ये त्याच्यामध्ये आमच्या प्रॉडक्टमुळे झालेले असतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्या बैलाची वाढ व्यवस्थित होऊन त्याची उंची वाढते, चपळपणा वाढतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता ह्याच्याकडे बघितलं तो कसा अगदी असा देखणेपणाने उभा आहे, त्याचे बघण्याची पद्धत समोर तुम्हाला नजरेनजरून तो बघतो. हे सर्वात महत्त्वाचं आहे की तुमच्या शर्यतीकरता जे बैल असेल त्यांना त्यांच्या पळण्याकरता, जिंकण्याचं हे येण्याकरता जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा ह्या आमच्या प्रॉडक्टमुळे होतात. तर हा प्रॉडक्ट आता तुम्हाला किती द्यायचा आहे जनावराला, तुम्हाला दिवसा साधारण त्याला 50 ते 100 ग्राम द्यायचं आहे. अगदी लहान जनावर असेल, एखाद 9 महिन्याचं किंवा 12 महिन्याचं, बिनदाताचं किंवा 2 दाताचं, त्यावेळेला तुम्हाला त्याला 50 ग्रामपासून सुरुवात करायची आहे. नंतर जसे जसे त्याचे दात वाढत जातील की आणि त्याचं वजन आणि वय वाढत जाईल त्यानुसार त्याला 100 ग्रामपर्यंत तुम्हाला यायचं आहे. मोठ्या पूर्ण जनावराला तुम्ही 150 ग्रामपर्यंत पण देऊ शकता. आमच्या ह्या पिशवीवरती पाठीमागे तुम्ही बघितलं तर इथे कंप्लीट त्याची माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे तुम्ही तुमच्या जनावराला खायला देऊ शकता.
तर त्यानुसार तुम्ही तुमच्या जनावराला लहानपणापासून सुरुवात करू शकता आणि नंतर हळूहळू त्याचं प्रमाण वाढवू शकता. आता हे आम्ही 3 किलो आणि 6 किलो अशा 2 बॅगांमध्ये देतो. जर तुमच्याकडे जोडी असेल तर 6 किलो तुम्हाला साधारण महिनाभर पुरतं. जर सिंगल बैल असेल तर तुम्हाला 3 किलो त्याला महिनाभर पुरू शकतं. याच्यामध्ये आम्ही फ्लेवर्स घातलेले आहेत, ज्याच्यामुळे ते अत्यंत आवडीने खातात आणि त्याच्यामुळे नाहीतर बऱ्याच वेळेला असं होतं की चांगलं तुमचं प्रॉडक्ट असतं पण ते जनावर किंवा बैल खात नाहीत. पण ह्याच्यामध्ये आम्ही त्याला व्यवस्थित अशा प्रकारे आम्ही डेव्हलप केलं आहे की ज्याच्यामुळे तो पूर्ण आवडीने ते खातो. तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही जे त्याला खायला घालता त्याच्यामध्ये फक्त वरतून 50 ग्रॅम आतमध्ये एक ग्लास घात असतो, तो ग्लास तुम्हाला 50 ग्रॅम त्याच्यामध्ये घालायचा आहे, वरच्यावर मिक्स करायचं आहे आणि समोर ठेवायचं आहे. ते व्यवस्थित सगळं खातात आणि त्याच्यामुळे हे मी मगाशी सांगितलेले सगळे परिणाम तुम्हाला चांगले परिणाम तुम्हाला त्याच्यामुळे दिसून येतील. आता हे कसं जोडी नंबर 1 बैलांना खायला घालायचं त्याच्याबद्दल आम्ही प्रात्यक्षिक दाखवत आहोत तुम्हाला. हे जोडी नंबर 1 प्रॉडक्ट आहे आणि आपण हे त्यांना आता जो खुराक खायला घालतोय त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आतमध्ये बघा, हा असा ग्लास आहे. हा ग्लास पूर्ण भरल्यानंतर तिकडे मार्किंग आहे 100 ग्रॅमचं. तर आपण ह्या दोन्ही बैलांना 50-50 ग्रॅमच्या आसपास खायला घालणार आहोत एका वेळेला. मग दिवसात जर 100 घालायचं असेल तर आपण 50 ग्राम खायला घालतो, मिक्स करतो. आपल्या खुराक भिजवून ठेवलेला असतो त्याच्यावरती आपण वरती घातलं, त्याला व्यवस्थित मिक्स केलं, पूर्णपणे मिक्स केलं. त्याच्यामध्ये फ्लेवर घातलेला आहे त्याच्यामुळे बैल ते व्यवस्थित खातात. ते मिक्स केलेलं आहे. तसं दुसऱ्या बैलाकरता आपण तो जरा लहान असल्यामुळे थोडं कमी घालणार आहोत. साधारण 50 ग्रॅम आणि 75 ग्रॅम असं आपण घातलं आहे. तुमचा जो काही खुराक असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हे असं घालायचं आहे, मिक्स करायचं आहे व्यवस्थित आणि आपल्या बैलासमोर ठेवायचं आहे. तर हे आपण समोर ठेवत आहोत. बघा तो कसं व्यवस्थित सगळं खायला सुरुवात केलेली आहे. कुठल्याही प्रकारचे नापसंती दाखवत नाहीत ते खाण्याकरता, व्यवस्थित खातात.